न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
कोल्हार भगवतीपूर परिसर आणि आजूबाजूच्या गावांमध्ये परतीच्या पावसाने कहर केलाय. शनिवारी रात्री हस्त नक्षत्राचा मुसळधार पाऊस परिसरातील गावांवर धडकलाय. गेल्या काही दिवसांपासून बरसणाऱ्या सततच्या पावसामुळे शेतीपिके, रस्ते, घरे आणि जनावरांचे मोठे पाण्याखाली जाऊन नुकसान झालंय. अनेकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. शेतकरी, व्यापारी आणि सर्वसामान्य नागरिक यांचे जनजीवन विस्कळीत झालंय. कोल्हार बुद्रुक, भगवतीपूर, तीसगाव, प्रवरा, प्रवरानगर, कोल्हार खुर्द, चिंचोली, पिंपळगाव फुनगी, रामपूर, तांभेरे, कडीत, मांडवे, फत्याबाद आदी गावांवर शनिवारी रात्रभर मुसळधार पाऊस बरसला. शेतामध्ये कमरे इतके पाणी साचले. गेल्या काही महिन्यांपासून कापूस, सोयाबीन, मका आदी खरीप हंगामी पिके मेहनतीने उभी केली होती. मात्र फुटायला आलेला कापूस आता पूर्णतः पाण्याखाली गेला असून सडण्यास सुरुवात झालाय. सोंगायला आलेली सोयाबीन उपाळून वाहून गेल्याने शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झालंय. उभी मका खराब झाली आहे. घासाच्या बांधात पाणी साचल्याने चारा उपाळून गेला असून पशुपालकांसमोर जनावरांना काय खाऊ घालायचे हा प्रश्न निर्माण झालाय. पावसामुळे अनेक वाड्या वस्त्यांवरील रस्ते पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे त्यांचा संपर्क तुटला असून ग्रामस्थांना हालापेष्टा सहन कराव्या लागत आहेत. ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. कोल्हारच्या रानशेंडा शिवारातील ओढ्याने रौद्ररूप धारण केलंय. काही ठिकाणी ओढे नाले फुटले आहेत. शेतातून नदीसारखे पाणी वाहत आहे. गावातील सकल भागांमध्ये पाणी शिरलंय. बऱ्याच घरांमध्ये पाणी घुसल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. गोठ्यांमध्ये पाणी शिरल्याने जनावरांचे आरोग्य धोक्यात आलंय. रोगराई पसरू नये ही देखील मोठी धास्ती निर्माण झाली आहे. पाणी घुसलेल्या घरांमधून नागरिकांना स्ट्रेचरद्वारे घराबाहेर काढून सुरक्षित स्थळी हलविण्यात आलंय. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अहिल्यानगरचे अनिल जाधव, रामराजे गायकवाड, विनोद पडळकर, रवींद्र पडळकर यांच्या आणि स्थानिक तरुणांच्या मदतीने पाण्यात अडकलेल्यांना बाहेर काढण्यात आलंय. नारायण जगताप, शिवाजी जगताप, कैलास जगताप, अनिल जगताप, कडू जगताप, बाबासाहेब गायकवाड, गणेश जगताप, नानासाहेब जगताप, रामनाथ जगताप, मच्छिंद्र जगताप यासह इतर अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.